नमस्कार. पहा, महाराष्ट्रामध्ये पाऊस कसा असणार? आज आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये पावसाने धुमाकूळ घातलेला आहे, परंतु पुढील काही दिवस महाराष्ट्रातील पाऊस कसा असणार? महाराष्ट्रामध्ये मान्सूनचे आगमन होण्याअगोदरच पावसाने अनेक ठिकाणी हजेरी लावलेली आहे. सध्याची आणि पुढील काही दिवस पाऊस कसा राहणार? चला तर मग लगेचच पाहूया या व्हिडिओमध्ये. पहा, सध्याची जर स्थिती बघितली तर मुंबई आणि उपनगरे मुंबई आणि उपनगरामध्ये काल रात्रीपासून जोरदार पाऊस सुरू आहे. यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचले आहे, वाहतूक विस्कळीत झाली आहे आणि रेल्वे सेवावरही परिणाम झाला आहे. काही ठिकाणी घरामध्ये पाणी शिरले आहे. मुंबईत मे महिन्यात शतकातील सर्वात मोठा पाऊस झाल्याची नोंद झाली आहे. पुढील काही दिवस असाच पाऊस राहण्याचा अंदाज व्यक्त होत आहे. पहा, म्हणजे मुंबईमध्ये मे महिन्यातील सर्वाधिक जो पाऊस आहे तो सर्वाधिक पावसाची नोंद त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणजेच मुंबई आणि उपनगरे यामध्ये पुढील काही दिवस पाऊस हा राहण्याचा अंदाज त्या ठिकाणी व्यक्त होत आहे. कोकणाचा विचार केला तर कोकण किनारपट्टीवर विशेषतः रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. विशेष करून मच्छीमारांनी त्या ठिकाणी सतर्क राहावे. म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट त्या ठिकाणी जारी करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे सर्व त्या ठिकाणच्या नागरिकांनी सतर्क राहण्याच्या सूचना प्रशासनाने दिलेल्या आहेत. पुण्याचा जर विचार केला तर पुणे जिल्ह्यातही अनेक भागामध्ये अतिमुसळधार पाऊस झाला आहे. बारामती तालुक्यात अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडला. बऱ्याच शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. प्रशासनाने तत्काळ पंचनामे करून घ्यावेत व लाभ मिळवून द्यावा. पहा, पुण्यातील बारामतीचा जर विचार केला तर त्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचा मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. काही काही शेतकऱ्यांचे उभे जे पीक आहेत ते पीक देखील वाहून गेलेले आहेत. म्हणजेच या पावसाने या महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातलेला आपण पाहू शकतो. म्हणजे शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. शेतीमालाचं जे आर्थिक नुकसान आहे ते शासनाने भरून काढण्यासाठी तत्काळ पंचनामे करून त्या शेतकऱ्यांना लाभ मिळवून देण्यासंदर्भात या ठिकाणी काहीतरी पावलं उचलणं गरजेचं आहे. इतर भागाचा जर विचार केला तर अहमदनगर असेल, सोलापूर असेल, सांगली, सातारा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागातही पावसाचा जोर कायम आहे. मान्सून मुंबई, पुणे आणि सोलापूरसह महाराष्ट्राच्या आणखी काही भागामध्ये दाखल होण्याची त्या ठिकाणी चान्सेस आहेत. म्हणजेच त्या ठिकाणी अहमदनगर, सोलापूर, सांगली, सातारा या मध्य महाराष्ट्रातील भागामध्ये पावसाचा जोर हा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे कांदे कांद्या पिकाचं बरंच नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. काही काही शेतकऱ्यांचे अजून अजून कांदे त्या ठिकाणी चाळीमध्ये गेलेले नाहीत, शेतामध्येच पडून आहेत आणि त्या शेतामध्ये पाणी साचल्यामुळे कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे भविष्यामध्ये कांद्याला चांगला बाजार येऊ शकतो असा देखील अंदाज आपण सांगू शकतो. आणि पुढील काही दिवसाचा जर अंदाज सांगायचं जर झालं तर पुढील पाच दिवस राज्यात ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त केलेला आहे. पहा, म्हणजेच त्या ठिकाणी पुढील पाच दिवस राज्यामध्ये मान्सून पूर्व जो जोरदार पाऊस आहे तो जोरदार पाऊस त्या ठिकाणी होण्याचा अंदाज आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान असून पुढील तीन दिवसात मान्सून राज्यात आणखी काही भागात दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. पहा म्हणजे हे जे वातावरण आहे हे मान्सूनला पोषक आहे आणि पुढील काही दिवसामध्ये मान्सून राज्यामध्ये दाखल होईल आणि त्यानंतर मान्सूनचा पाऊस त्या ठिकाणी पडणार आहे. आत्ता जो मान्सून पूर्व पाऊस पडतोय त्याने मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. आणि कोकण, मध्य महाराष्ट्र आणि पुणे विभाग याचा जर विचार केला तर येणाऱ्या काही दिवसामध्ये कोकणात, मध्य महाराष्ट्र आणि पुणे विभागात चांगला पाऊस होण्याची शक्यता हवामान खाता खात्याने वर्तवलेली आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात सरासरीपेक्षा एकशे पाच टक्के जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजे यावर्षी त्या ठिकाणी मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र या विभागामध्ये एकशे पाच टक्के जास्त पाऊस त्या ठिकाणी पडणार आहे. त्याच्यामुळे सर्वत्र चांगली पर्जन्यवृष्टी त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी चा लवकरात लवकर आपले जे काम आहेत ते लवकर आटपून घ्यायचे आहेत आणि आपली जी पेरणी आहे त्या पेरणीसाठी आपले जे शेत आहे ते चांगलं तयार करून घ्यायचं आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर या भागासाठी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर एकूणच महाराष्ट्रात सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पहा म्हणजे मान्सून दोन हजार पंचवीसचं जे आगमन आहे ते आगमन होण्या अगोदरच हा जो मान्सून पूर्व पाऊस आहे त्याने धुमाकूळ घालून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलेलं आहे. आणि मान्सून देखील यंदा म्हणजेच चांगल्या म्हणजे बरोबर टायमावरच येणार आहे. यंदा नैऋत्य मान्सूनने विक्रमी वेगाने वाटचाल करत सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रात तळ कोकणात दाखल झाला आहे. हे केरळमध्ये मान्सून दाखल झाल्यानंतर अवघ्या चोवीस तासात झाले, जे गेल्या पस्तीस वर्षातील सर्वात जलद आगमन आहे. पहा म्हणजे गेल्या पस्तीस वर्षामध्ये सर्वात जलद आगमन त्या ठिकाणी पावसात झालं आहे. म्हणजे मे महिन्यातच आपण पाहिलं की पाच ते सात आठ मेच्या दरम्यान त्या ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आणि हा जो पाऊस आहे तो पस्तीस वर्षातील सर्वात जलद आगमन त्या पावसाचं झालेलं आहे. हवामान तज्ज्ञाच्या मते पाच जूनपर्यंत मान्सून दक्षिण कोकण आणि गोव्यात स्थिर होईल आणि पंधरा जूनपर्यंत तो संपूर्ण महाराष्ट्रात व्यापेल. पहा म्हणजे पंधरा जूनला मान्सून येणार आहे. या अगोदरच त्या ठिकाणी हा जो पाऊस आहे या पावसाने चांगलेच या ठिकाणी पाणी विहिरींना असतील, तलावांना असतील ते वाढलेले आहेत. काही काही ठिकाणचे तलाव देखील भरून गेलेले आहेत. शेतकऱ्यांसाठी जर सांगायचं झालं तर यंदा वेळेआधी आणि जोरदार पावसाचा अंदाज असल्याने खरीप हंगामासाठी ह्या आनंदाची बातमी असली तरी देखील बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. एल निनोचा प्रभाव तटस्थ राहणार आहे. म्हणजेच त्या ठिकाणी जर शेतकऱ्यांसाठी हा जो पाऊस आहे तो जरी म्हणजे नुकसानकारक असला तरी पुढील जे पिकं आहेत त्या पिकांसाठी लवकरात लवकर त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी काय करायचं आहे तर पेरणी साठी आपले जे रान आहेत ते व्यवस्थित तयार करायचे आहेत. म्हणजेच हा जो पाऊस आहे हा पाऊस यंदा पस्तीस वर्षामध्ये पस्तीस वर्षामधील हा सर्वात लवकर येणारा पाऊस आहे आणि तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व दूर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे पडणार आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की या वर्षीचा जो पाऊस आहे तो शेती पिकासाठी, त्याचबरोबर जे इतर पिकं आहेत त्या पिकांसाठी चांगला असणार आहे. वर्षभर पाणी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना उपलब्ध होईल. फक्त शेतकऱ्यांनी तो त्या पावसाचं योग्य नियोजन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जी खरीपाची पिकं असतात, रब्बीची पिकं असतात, ती पिके देखील चांगली येतील असा एक अंदाज आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील हा जो पाऊस जरी लवकर आला असला तरी देखील तो इतर ठिकाणी म्हणजे सगळीकडे सर्वदूर तो चांगल्या प्रकारे पडत आहे आणि या पडत्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. विशेष करून कांदा पिकाचं मोठं नुकसान त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं झालेलं आहे. जरी पंचवीस टक्के पंचवीस नाही तरी म्हणजे दहा टक्केच कांदा त्या ठिकाणी बाहेर आहेत, परंतु नव्वद टक्के शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी आपले जे कांदे आहेत ते चाळीमध्ये टाकलेले आहेत. त्याच्यामुळे थोडंसं नुकसान त्या ठिकाणी होईल, परंतु विक्रमी उत्पादन त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कांद्याचं आहे. त्यामुळं भावाची परिस्थिती जर बघितली तर निर्यातीमध्ये जर वाढ झाली, म्हणजे बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, इतर देशामध्ये निर्यात मोठ्या प्रमाणात जर झाली तर कांद्याला चांगला बाजार येणार आहे. त्याच्यामुळं आपण कांदे चांगले व्यवस्थित झाकून ठेवा हे शेतकऱ्यांना सांगणं असणार आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या इतर बांधवांना त्या ठिकाणी शेअर करा, कारण की हा पावसाचा ॲक्युरेट अंदाज त्या ठिकाणी हवामान खात्याने व्यक्त केलेला असल्या.